गेले 30-30 वर्ष, 32-32 वर्ष तुमच्या सगळ्यांचं प्रेम, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आणि ज्या भागातल्या जनतेने आपल्याला निवडून दिलेलं आहे त्या भागाचा सर्वांगीण विकास करण्याच्या करता पडेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल, परंतु आपण काम करत राहायचं. ही भूमिका स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी जी शिकवली, बहुजन समाजाला बरोबर आणण्याचं काम केलं पाहिजे, समाजातल्या कुठल्याही घटकाला असं वाटता कामा नये, हे सरकार माझा विचार करत नाही. आणि तशा पद्धतीची कामं आपण या निमित्तानं माझ्या पुणे जिल्ह्यामध्ये, माझ्या आंबेगाव शिरूर परिसरामध्ये, माझ्या जुन्नर परिसरामध्ये, सर्व भागामध्ये करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तुम्ही मला अनेक वर्ष ओळखता. ग्रामीण भागात भाषेत काही लोक बोल घेवड्यासारखं लोकांना काय म्हणतात हे सर बोल घेवड्या माणसाला हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं अशा लोकांच्याकडे काही लक्ष जास्त द्यायचं कारण नाही. त्यांच्या जनतेशी नाळ जोडलेल्या लोकप्रतिनिधीच्या माग विकासाची वज्रमुठ हाती घेतली पाहिजे, कारण विकास झाला तर आज माझ्या शेतकऱ्याला, तरुण वर्गाला, महिला माता भगिनीला त्यांच्या हाताला काम मिळणार आहे, त्यांच्या पिकाला दान मिळणार आहे.